सध्या सोशल मीडियावर तावडे हॉटेल हो परिसरातील प्रवेशद्वार कमान संदर्भातील एक रील व्हायरल होत असून त्यामध्ये दाखवण्यात आलेलं डिझाईन हे कोल्हापूर महानगरपालिकेचं अधिकृत डिझाईन नाही असं महानगरपालिकेच्या वतीनं स्पष्ट करण्यात आलंय तसंच कोणत्याही अपप्रचाराला बळी पडू नये असं आवाहन महापालिकेच्या वतीनं करण्यात आलंय तावडे हॉटेल हो परिसरातील प्रवेशद्वार कमानी संदर्भात कोल्हापूर महानगरपालिकेमार्फत आयडिया कॉम्पिटिशन आयोजित करण्यात येणार आहे या स्पर्धेमध्ये नागरिक आर्किटेक्ट डिझायनर यांच्याकडून डिझाईन प्राप्त होणार असून प्राप्त कल्पनांच्या अनुषंगानं सविस्तर प्रकल्प अहवाल तयार करून निविदा प्रक्रिया राबवण्यात येईल यानंतर निधी उपलब्धतेनुसार प्रत्यक्ष काम सुरू करण्यात येईल तसंच बास्केट ब्रिजचं नियोजन आणि प्रवेशद्वार कमाणीचं अचूक ठिकाण याबाबत संयुक्त बैठक घेऊन अंतिम निर्णय घेतला जाणार आहे त्यामुळं सध्या व्हायरल होत असलेला प्रवेशद्वार कमाणीचा रील हे महानगरपालिकेकडून तयार करण्यात आलेली अधिकृत डिझाईन नाही याची सर्वांनी नोंद घ्यावी आणि कोणत्याही अपप्रचाराला बळी पडू नये असं आवाहन महापालिकेच्या वतीनं करण्यात आहे